म्हणजे मुसलमान हे जगण्यासाठी अरबस्तानच्या दिशेनं पाहतात किंवा अरबस्तानामधली मूल्यच प्रमाण मानतात असं म्हणण्याचंही कारण नाही. आता मुसलमानांची इथली जी वेशभूषा आहे ती अरबस्तानातल्या मुसलमानांपेक्षा पूर्णतः वेगळी आहे. त्यामुळे मुसलमान हे एकसारखे आहेत हा समज आपण पहिल्यांदा काढून टाकला पाहिजे. उत्तर भारतातून आपण जसजसं खाली दक्षिण भारताकडे सरकत जातो तसतसं मुसलमानांच्या सांस्कृतिक जाणीवा या बदलत जातात. दक्षिणेतल्या मुसलमानांना उत्तरेतले मुसलमान आजही आपलं मानत नाहीत, त्यांच्यामध्ये आजही मोठ्या प्रमाणामध्ये रोटीबेटी व्यवहार होत नाही. तर हे जे सांस्कृतिक वेगळेपण आहे मुसलमानांचं ते समजून घेतल्याशिवाय मुसलमानांच्या जगण्याची केली जाणारी एकल व्याख्या ही किती चुकीची आहे आपल्याला कळणार नाही. नमस्कार, मी सरफराज अहमद. मुसलमान अलीकडे सांस्कृतिक वर्चस्ववादाला बळी पडतायत अशी एक चर्चा मुस्लिम समाजाअंतर्गत सुरू झालेली आहे. हे सांस्कृतिक वर्चस्ववाद नेमकं कोणाचं आहे आणि मुसलमानांची संस्कृती नेमकी कोणती आहे याची चर्चा आता आपण करायला पाहिजे. ती चर्चा केल्याशिवाय मुसलमानांच्या सांस्कृतिक भूमिका, मुसलमान समाजाचं सांस्कृतिक वेगळेपण, मुसलमान समाजातल्या वेगवेगळ्या सांस्कृतिक जाणीवा या स्पष्ट होणार नाहीत किंवा त्या लोकांसमोर प्रस्तुत होणार नाहीत. आणि या जाणीवा, ही मूल्य, ही संस्कृती जर मुस्लिमेतरांना समजली नाही तर मुसलमानांविषयी सार्वकालिक गैरसमज निर्माण होण्याचा एक मोठा धोका भारतामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळं मुसलमानांच्या संस्कृतीविषयी चर्चा करण्याची कधी नव्हे ती अभूतपूर्व गरज आज निर्माण झालेली आहे. मुसलमानांची संस्कृती ही एकल संस्कृती नाही आहे, एकसारखी संस्कृती नाही आहे. त्याला राष्ट्रीय मुस्लिम संस्कृती अशी देखील ओळख देता येणार नाही आहे, कारण उत्तर भारतातल्या मुसलमानांची संस्कृती ही पूर्णतः वेगळी आहे. उत्तर भारतामध्ये देखील भोजपुरी मुसलमानांची संस्कृती पूर्णतः वेगळी आहे, त्यांची भाषा वेगळी आहे. उत्तर भारतामध्ये जर तुम्ही उत्तराखंड आणि त्याच्या पलीकडच्या भागामध्ये जर गेलात तर त्या पहाडी मुसलमानांची संस्कृती, त्यांची भाषा, त्यांच्या बोलण्याचा हेल आणि त्यांच्या जगण्याची पद्धत ही बाजूला असणाऱ्या बिहार आणि भोजपुरी मुसलमानांपेक्षा निराळी आहे. आणि या भोजपुरी आणि पहाडी मुसलमानांची जी संस्कृती आहे ती संस्कृती ही उत्तर प्रदेशातल्या वेगवेगळ्या पंथातल्या मुसलमानांच्या संस्कृतीपेक्षा वेगळी आहे. आता उत्तर प्रदेशाचाच जर आपण विचार केला तर उत्तर प्रदेशामध्ये जुलाहापासून अन्सारीपर्यंत, अन्सारीपासून मोमीन मुसलमानांपर्यंत मुसलमानांमध्ये शेकडो जाती आहेत आणि त्या जातींची स्वतःची वेगवेगळी सांस्कृतिक वैशिष्ट्य आणि त्यांची सांस्कृतिक मूल्य जी त्यांनी जगण्याला प्रमाण मांडली आहेत ती आहेत. आता या उत्तर प्रदेशामध्येच शिया संप्रदायाचं सगळ्यात महत्त्वाचं जे केंद्र आहे ते लखनौ आहे, त्यांची देखील संस्कृती वेगळी आहे. उत्तर भारतातून आपण जसजसं खाली दक्षिण भारताकडे सरकत जातो तसतसं मुसलमानांच्या सांस्कृतिक जाणीवा या बदलत जातात. Maharashtra मध्ये तुम्ही आल्यानंतर Maharashtra मधल्या मुसलमानांची संस्कृती, त्यांची सांस्कृतिक पार्श्वभूमी, त्यांचा इतिहास हा निराळा आहे. Maharashtra मध्ये मुसलमान समाजाची स्थापना करण्यामध्ये हजरत बंदा नवाज यांच्यापासून जर्जरी बख्श यांच्यापर्यंत, जर्जरी बख्श यांच्यापासून लाडले मशायक यांच्यापर्यंत अनेक सुफी संतांचं योगदान राहिलंय. आणि या सुफी संतांनी भक्ती संप्रदायासोबत मिळून, वारकरी संप्रदायासोबत मिळून इथल्या स्थानिक लोकभाषेचं सांस्कृतिक राजकारण करण्याचा प्रयत्न केलाय. शेख मोहम्मदांसारखे सुफी संत असतील ज्यांनी शेख मोहम्मद अविंद ज्याच्या हृदयी गोविंद अशा कवितांच्या माध्यमातून इथल्या सामान्य माणसाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला बंदा नवाज यांनी दखनी भाषा ही संवादाची भाषा म्हणून स्वीकारली आणि त्या संवादाच्या भाषेच्या माध्यमातून चक्कीनामासारख्या कवितेचे वेगवेगळे ग्रंथ पद्यशैलीचा वापर करून कुराणाचा सार कर सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे त्या माध्यमातून दखनी भाषेचं एक वेगळं सांस्कृतिक विश्व आकाराला येण्याचा जो प्रयत्न किंवा आकाराला येण्याची जी घटना घडलेली आहे ती घटना देखील ऐतिहासिक आहे. तर हे जे सांस्कृतिक वेगळेपण आहे मुसलमानांचं ते समजून घेतल्याशिवाय मुसलमानांच्या जगण्याची केली जाणारी एकल व्याख्या ही किती चुकीची आहे आपल्याला कळणार नाही. मुसलमान म्हणजे सगळे एकसारखे आहेत. उत्तर भारतातला मुसलमान ज्या पद्धतीनं जगतो त्याच पद्धतीनं तितक्याच कर्मठपणे दक्षिणेतला मुसलमान देखील जगतो असं बऱ्याच लोकांना वाटायला लागलंय. ते फारसं खरं नाही आहे, कारण दक्षिणेतल्या मुसलमानांना उत्तरेतले मुसलमान आजही आपलं मानत नाहीत. त्यांच्यामध्ये आजही मोठ्या प्रमाणामध्ये रोटीबेटी व्यवहार होत नाही. अपवादात्मक एक दोन रोटीबेटी व्यवहाराची उदाहरणं जर सोडली तर दक्षिणेतल्या मुसलमानांचे वैवाहिक नातेसंबंध उत्तरेतल्या मुसलमानांसोबत निर्माण झाल्याचं कुठेही दिसत नाही. किंबहुना दक्षिणेमध्ये देखील Maharashtra आणि कर्नाटकमध्ये जितके नातेसंबंध आहेत, वैवाहिक संबंध आहेत, Maharashtra आणि कर्नाटकातल्या मराठी व कानडी मुसलमानांचे तितके नातेसंबंध Maharashtra तल्या आणि केरळीयन मुसलमानांमध्ये किंवा केरळीयन मुसलमानांचे तमिळ मुसलमानांमध्ये नाही आहेत. कारण त्यांचीही सांस्कृतिक पार्श्वभूमी, त्यांच्याही सांस्कृतिक जाणीवा, जगण्याची रीत, वैवाहिक जीवन या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे मुसलमान हे एकसारखे आहेत हा समज आपण पहिल्यांदा काढून टाकला पाहिजे. दुसरं म्हणजे मुसलमान हे जगण्यासाठी अरबस्तानच्या दिशेनं पाहतात किंवा अरबस्तानामधली मूल्यच प्रमाण मानतात असं म्हणण्याचंही कारण नाही. आता मुसलमानांची इथली जी वेशभूषा आहे ती अरबस्तानातल्या मुसलमानांपेक्षा पूर्णतः वेगळी आहे. मुसलमान इथं जी भाषा बोलतात ती भाषा आणि अरबस्तानातल्या मुसलमानांची भाषा याच्यामध्ये देखील जमीन आसमानाचा फरक आहे. तेवढंच कशाला, सत्तर ऐंशी सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी वेगळ्या झालेल्या पाकिस्तानची लोकसंस्कृती, पाकिस्तानची लोकभाषा आणि भारतातल्या मुसलमानांची लोकसंस्कृती, लोकभाषा याच्यामध्ये देखील प्रचंड अंतर निर्माण झालेलं आहे. प्रचंड अंतर तिथल्या प्रादेशिक जाणीवांमुळे देखील दिसून येतं. तर मुसलमान हे एकसारखे नाही आहेत, एकल सांस्कृतिक जाणीवा प्रमाण मानणारे नाही आहेत. मुसलमानांना वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या भाषा आहेत, वेगवेगळी संस्कृती आहे. दक्षिणेतले मुसलमान आजही टिपू सुलतानसारख्या वसाहतवादाच्या विरोधात लढणाऱ्या योद्ध्याला आपला नायक मानतात, तर उत्तरेतले मुसलमान बहादूरशाह जफरपासून मुघल बादशाहीतल्या वेगवेगळ्या योद्ध्यांपर्यंत अनेकांना आपला आदर्श मानतात किंवा शेरशाह सुरीसारख्या कालपरिवर्तक माणसाला देखील आपला आदर्श मानतात अथवा स्वातंत्र्य चळवळीतल्या उत्तरेतल्या नेत्यांना आपल्या जगण्यातला आदर्श म्हणून ते प्रमाण मानतात. पण दक्षिणेतले मुसलमान या बाबतीत फारसा वेगळा विचार करताना दिसतात. दक्षिणेतल्या मुसलमानांनी टिपू सुलतानपासून आपला आदर्श जगण्यातला जो शोधलाय तो आदर्श हा मागे मागे जात मलिक अंबरपर्यंत पोहोचतो. मलिक अंबरनं जो संघर्ष इथल्या वर्णव्यवस्थेमध्ये समतावादाच्या दिशेनं केला होता त्या संघर्षाला अधोरेखित करत मुसलमानांनी स्वतःच्या सांस्कृतिक विश्वाचा विकास केलेला आहे. बंदा नवाज यांनी लिहिलेल्या दखनी कवितांच्या माध्यमातून त्यांनी इथल्या संस्कृतीची एक वेगळी ओळख पेश करण्याचा प्रयत्न केला आहे. बंदा नवाज यांनी ज्या पद्धतीनं समतावादी सुफी आंदोलनाची एक स्थापना इथे केली, त्या समतावादी सुफी आंदोलनाच्या स्थापनेमध्ये स्थानिक मुसलमानांचं प्रचंड मोठं योगदान राहिलंय. सुफी आंदोलन ज्यावेळेस दक्षिणेमध्ये सुरू झालं त्यावेळेस त्या सुफी आंदोलनानं नुसता इस्लामचा संघर्ष केला नाही, तर इथल्या शेतकऱ्यांच्या बाजूनं, कष्टकऱ्यांच्या बाजूनं न्यायाची लढाई तीही मुसलमान राज्यकर्त्यांच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न बंदा नवाज सारख्या सुफींनी केलाय. बंदा नवाज यांनी पहिला शेतकरी मोर्चा भारताच्या इतिहासामध्ये जो काढला तो हिंदू शेतकऱ्यांसाठी काढला आणि मुजाहिद बहमनी नावाच्या मुसलमान राज्यकर्त्याच्या विरोधात काढला. आणि हा मोर्चा मुजाहिद बहमनीच्या महालावरती पोहोचल्यानंतर त्या महालाच्या भिंतीवर उभे राहून बंदा नवाज यांनी, जे मुसलमान सुफी होते ज्यांनी हिंदू शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला होता, त्यांनी घोषणा केली की जालिम बादशाहच्या विरोधात लढणं हे पुण्ययुद्धात सहभागी होण्या इतकं मोठं पुण्यकर्म आहे, पवित्र युद्धात सहभागी होण्या इतकं मोठं पुण्यकर्म आहे. आणि हा बादशाह जालिम आहे, कारण या बादशाहनं दुष्काळात देखील तुम तुम्हाला करमाफी केली नाही, याच्या विरोधात लढा अशी घोषणा केली. हा जो ऐतिहासिक पट आहे मुसलमानांच्या संस्कृतीमधला अविभाज्य अंग आहे. मुसलमानांच्या संस्कृतीमध्ये नुसती सुफी चळवळ नाही आहे, नुसता सुफी समतावाद नाही आहे. मुसलमानांच्या संस्कृतीमध्ये वेगवेगळे योद्धे आहेत, वेगवेगळे महात्मे आहेत, वेगवेगळे समाजसुधारक आहेत. जे आपण हैदराबादमध्ये गेल्यानंतर हैदराबादमध्ये बिस्मिल्ला बिलग्रामी सारखी मुस्लिम शिक्षिका आहे जिनं आधुनिक काळामध्ये अठराशे तीसमध्ये पहिल्यांदा मुस्लिम महिलांसाठी, मुस्लिम स्त्रियांसाठी, मुस्लिम मुलींसाठी एक शाळा सुरू केली आणि ती शाळा सुरू करत असताना मुसलमान समाजाअंतर्गत असलेल्या पुरुषी वर्चस्ववादाला छेद देण्याचा प्रयत्न केला. त्याच हैदराबादमध्ये दखनी संस्कृतीचा विकास करण्यासाठी कुली कुतुबशाहनं दखनी काव्यजलसे आयोजित केले, दखनी मरसिया निगारीचे सोहळे त्याच्या माध्यमातून झाले. त्या कुली कुतुबशाहचा इतिहास सांगितला जात नाही. तो कुली कुतुबशाह आज फक्त पिया बिन प्याला पिया जायना या एका कवितेपुरता अथवा गाण्यापुरता आठवला जातो अथवा त्याचा इतिहास तेवढाच स्मरून त्याला ति तिथंच बंदिस्त केलं जातं. या दखनी भाषेच्या इतिहासामध्ये अनेक मोठमोठे तत्ववेत्ते होऊन गेले. मुल्ला गवासीसारखा प्रचंड मोठा कवी याच दखनी भूमीमध्ये जन्मला, ज्याची कबर लातूर जिल्ह्याच्या निलंगा तालुक्यात आहे. त्या मुल्ला गवासीनं दखनेचा संपूर्ण इतिहास आपल्या कवितांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या कवितांच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना त्यांचे दोष दाखवून देण्याचा प्रयत्न केला. हा मुल्ला गवासी मुसलमानांचा सांस्कृतिक प्रतिनिधी म्हणून कुठेही पेश केला जात नाही, मांडला जात नाही, त्याच्याविषयीची चर्चा कुठेच केली जात नाही. नुसरतीसारखा कवी आहे, शम्स सिराजीसारखा कवी आहे, हे सगळे दखनेत जन्मलेत. या दखन भूमीमध्ये त्यांनी मुसलमानांच्या संस्कृतीची जडणघडण करण्याचा प्रयत्न केला आहे. सिराज औरंगाबादी आहे, वली दखनी आहे, हे असे वेगवेगळे कवी आहेत, विचारवंत आहेत. या सगळ्यांना मुसलमानांच्या संस्कृतीचा भागीदार ठरवून, या मुसलमानांच्या संस्कृतीचा अविभाज्य अंग ठरवून मुसलमानांच्या संस्कृतीची चर्चा ही केली गेली पाहिजे. ती चर्चा जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत मुसलमानांची खरीखुरी ओळख या भारत देशाला होण्याची शक्यता खूप कमी आहे. ज्या पद्धतीने आपण दखनेचा विचार करतो त्याच पद्धतीनं उत्तरेतल्या मुसलमानांचा देखील विचार केला पाहिजे. उत्तरेतल्या मुसलमानांमध्ये अमीर खुसरोसारखा महान कवी आहे. अमीर खुसरोंनी अवधी, हिंदवी आणि फारसी भाषेमध्ये वेगवेगळे प्रयोग करून एक वेगळी भाषा जन्माला घालण्याचा प्रयत्न केला. त्या अमीर खुसरोंना आज तुती हिंद म्हणून ओळखलं जातं. तुती हिंद म्हणजे काय? भारताच्या स्तुतीची स्तुती गायन करणारा तोता. इतकं इतकी मोठी उपाधी त्या माणसाला मिळाली आहे. त्याच्यानंतर निजामुद्दीन औलियांसारखे सुफी संत आहेत ज्यांनी सामान्य माणसासाठी आणि राज्यकर्त्यांसाठी एकत्र अशा स्नेहभोजनाची पद्धत रूढ केली आणि त्या माध्यमातून समाजातली सामाजिक विषमता संपवण्याचा प्रयत्न केला. हे असे सुफी उत्तरेतल्या मुसलमानांचे आदर्श असू शकतात. दक्षिणेतल्या मुसलमानांविषयी मी सांगितलेच आहे. पश्चिम बंगालातल्या मुसलमानांच्या जाणीवा या उत्तरेतल्या आणि दक्षिणेतल्या मुसलमानांपेक्षा निराळ्या आहेत. जर त्या निराळ्या नसत्या, मुसलमान हे एकल संस्कृतीचे घटक असते, तर पाकिस्तानपासून बांगलादेश वेगळा होण्याची काहीच कारणं नव्हती. पाकिस्तान हा एकल संस्कृतीचा घटक म्हणून बांगलादेशला सामावून घेऊ शकला असता, पण तसं होऊ शकलं नाही, कारण बांगलादेशी मुसलमानांची संस्कृती, त्यांची जगण्याची रीत, त्यांच्या राजकीय भावना, त्यांच्या राजकीय प्रेरणा या निराळ्या होत्या. त्यामुळंच त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात बंड करून स्वतंत्र असं बांगलादेश निर्माण केलं, ज्या बांगलादेशच्या मुळाशी प्रादेशिक जाणीवा, प्रादेशिक अस्मिता होत्या. तर हे जे सांस्कृतिक वेगळेपण आहे ते विस्कटून सांगणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय मुसलमानांची वेगळी ओळख भारतीय माणसाला होऊ शकणार नाही. धन्यवाद.